नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहतोय एक नवीन जाहिरात, राष्ट्रीय आरोग्य अभियान, जिल्हा आरोग्य सातारा. तर मित्रांनो, यासाठी दोन पदं आहेत आणि कोणती पदं आहेत आणि किती वेतन असणार आहे? तर वेतन 18,000 रुपये आणि 60,000 रुपये प्रति महिना या पदांकरता ही वेतन असेल. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती पाहतोय. मात्र त्या अगोदर आपल्या चॅनलवरती रोज प्रकाशित होणारे सर्व खाजगी त्याचप्रमाणे सरकारी नोकरी संदर्भातल्या फक्त जाहिराती आम्ही उपलब्ध करून देत असतो. त्या अधिकृत जाहिराती आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्याकरता आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सातारा महानगरपालिका इथं बघा MPW पुरुष 39 जागा आहेत आणि वयोमर्यादेमध्ये राखीव गटाकरता बघा 43 वर्ष ही कमाल वयोमर्यादा दिलेली आहे आणि जे कोणी NHM कार्यरत कर्मचारी आहेत त्यांच्याकरता 5 वर्ष शिथिलता देण्यात आलेली आहे. दुसरं जे पद आहे ते वैद्यकीय अधिकारी MBBS किंवा BMS यांच्याकरता 20 वॅकन्सी आहेत आणि वयोमर्यादा ही 70 वर्ष कमाल वयोमर्यादा इथे दिलेली आहे. याच्यामध्ये राखीव कास्टकरता 43 वर्ष आणि NHM कार्यरत कर्मचारी यांच्याकरता 5 वर्ष शिथिलताही देण्यात आलेली आहे. यामध्ये आपण पाहू शकतो की मित्रांनो, MPW पुरुष या पदाकरता 12वी pass in science plus paramedical basic training course हा झालेला पाहिजे by PHI Nagpur or sanitary inspector course पाहिजे किंवा गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट किंवा गव्हर्नमेंट रिकग्नाइज्ड इन्स्टिट्यूटमधनं तुमचा पॅरामेडिकल बेसिक कोर्स किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टरी कोर्स हा कंप्लीट असणं गरजेचं आहे MPW पुरुष. याच्याकरता दुसरं जे पद आहे ते वैद्यकीय अधिकारी MBBS आणि BMS आपल्याला असलं पाहिजे आणि MCIM registration असणं आपल्याला गरजेचं आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये पगार जो आहे तो MPW करता 18,000 रुपये आणि जे पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी आहेत त्यांच्याकरता 60,000 रुपये. तर मित्रांनो, खुल्या प्रवर्गाकरता ॲप्लिकेशन फी बघा 150 रुपये आहे, मागास प्रवर्गाकरता 100 रुपये आहे. या संदर्भामध्ये अकाउंट नेमसुद्धा दिलेला आहे. त्या संदर्भामध्ये मूळ जाहिरात जी आहे ती मूळ जाहिरात आपण व्यवस्थित तपासून घ्यावी. तर मूळ जाहिरात आपल्या स्क्रीनवरती सुद्धा मी दाखवत आहे. तर ही जी मूळ जाहिरात आहे या मूळ जाहिरातीमध्ये पूर्ण काही डिटेल्स माहिती दिलेली आहेत. अधिकृत वेबसाईटवरती सुद्धा पूर्ण माहिती दिलेली आहे. ही जर आपल्याला PDF हवी असल्यास अधिकृत वेबसाईटवरूनही आपल्याला डाउनलोड करता येईल किंवा आम्हाला जर कॉमेंट केली तर आम्हीही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्याचा आम्ही प्रयत्न करू. तर याच्यामध्ये काही पात्र उमेदवारांना गुण जे आहेत ते आपल्या निवड कशी होणार आहे ती सुद्धा इथे दिलेली आहे. आणि यानंतर आपल्याला हा जो फॉर्म आहे अर्जाचा नमुना तो सुद्धा आपल्याला इथं मिळत आहे, तो आपण इथून प्रिंट करून घेऊ शकता. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण जे पाहत होतो ते आपण वरती पहा.
ओके, तर इथं बघा अटीशर्ती काही दिलेल्या आहेत. तर कंत्राटी स्वरूपाची ही पदं आहेत, हे सगळ्यात महत्त्वाचं. दुसरी गोष्ट जी आहे ती ही सगळी पदं वाचा आणि जी आपल्याला अधिकृत वेबसाईट जी आहे ती अधिकृत वेबसाईट बघा www.zpsatara.gov.in, ही एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर मित्रांनो, या पदाकरता आपण जर अप्लाय करत असाल तर शेवटची तारीख ही सुद्धा एक महत्त्वाची आहे. तर शेवटची तारीख आपण पाहू शकता की या पदाकरता 16/1/2026 आहे आणि जे कोणी ऑफलाईन अर्ज दाखल करणार आहेत त्यांच्याकरता अर्ज पाठवण्याचा पत्ता हा राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालय, जिल्हा परिषद सातारा असून या संदर्भामधली फीज जी आहे ती फीज आपण अकाउंट नेम, त्यानंतर Health and Family Welfare Programme Satara bank name दिलेला आहे. तर हे बँक नेम आपल्या अधिकृत वेबसाईटवरून तपासा आणि खुल्या प्रवर्गाकरता 150 रुपये आणि मागास प्रवर्गाकरता 100 रुपये फी आहे, याची पण आपण नोंद घ्यावी. तर मित्रांनो, आजच्या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत राहा नौकरी जहिरात कट्टा. धन्यवाद.